नाही <णली> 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 नाही असं असं पण नाही म्हणणार त्यांना दम नाही निघणार आळी असते मोठी काही काहीच बिगार शेपटाचे आहेत चोकरी त्यांना सल्ला देण्याचा आपण काय अर्थ नाही मग त्याचं पोट कसं सलग त्यामुळं ही शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणला शेवटी काय असतं बघा किती कुणी काही म्हणलं तरी का त्याला जे करायचं ते, ते करणार परंतु माझा उद्देश गोरगरिबांच्या मंचाल मला राजकारणाशी नाही दादा हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बीडमधून फक्त अकरा कुंडी प्रमाणपत्र आतापर्यंत मिळाले संभाजीनगर मधला अकरा दर बघितला तर चाळीसच्या पुढे गेलेला नाही संपूर्ण मराठवाडा विभागाचा नेमकं हे राबवण्याची जी प्रक्रिया आहे ती योग्य पद्धतीने चालू नाही का आणि नेमकं अशा पद्धतीने अडचण आणि अडचणी काय येतात आपल्याला लागू जर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आताच आठ पंधरा दिवस झाले जी आर का आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाडा आपण थोडं थांबूया पटलं आम्हाला त्याचं कारण पण तस होत शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती संकटात होता जे आर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपल्याच बांधव थांबलो चार दिवस लेट निघत अशा हिशोबाने आम्ही थांबलो तोवर आचारसंहिताला गेली पण मी गॅरंटी ना सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला पश्चिम महाराष्ट्राला एक पण मराठा आरक्षण वाचून राहणार नाही एक पण सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे हो सध्या की परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावा ट्रेंड सध्या सुरू समितीला परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असं ट्रेंड सध्या सोशल माध्यमात मी नाही लपवत बघा काय आणि तुम्ही सगळे बघा मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दमकार ज्याचं त्याचं मी माग सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवर ते अन्न का करा हे माझं उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार मग तुम्ही किती असो किती तो जागीरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आत्ताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडीलाच नाही दादा मराठवाड्यात जवळपास दोन लाख छप्पन हजार कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहेत परंतु अनेक ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वितरणात अडथळे असल्याची माहिती आहे आणि तक्रारी देखील येतात परंतु त्यावर उपाययोजना मात्र केलं जाते नाही ते खरं आहे तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून ते आता तक्रारी व्हॅलिडिटी दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाहीत दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत येते संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलं आहे वेळोवेळी परंतु आता आचारसंहिता झाल्याच्यानंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन सांगायला मग होणार मराठवाडा पुरा दादा नार्कोटेस्ट संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे मात्र काय काय त्या आलं का परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली मी कोणी मागणी केली ह्या गाडीने केली ती कोण सरला म्हणा लपायचं नाही राव जे असं ना जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहून ना कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चला तिथं सह्याने केल्यात दोन बाप्पा झावला मी शेतकऱ्यात पोरग आम्हाला खरं पटते खोट नाही तो खोट तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असतात एकमेकाला प्रेस घेणं एक चालूच असतं एकमेका विरोधात भाषण करणं चालू घातपातापर्यंत चालव तू आणि ती भी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदरा लपायचा नाही ये का या कॅबापाचा निघायचं तिकडं आता दोघं बसू दोघ मशनीत नाही कोणकड चल थांबायचं था नाही आता आरोपीला अटक केलेली आहे त्याचा जो कॉल आहे त्यास मागणी काय असणार आहे का तो अटक केलं गेलं पण जी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय तरी त्या पोरांचं नाव आहे त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळीला नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं आहे मुख्य घ्यायला की त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथे शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कुणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात आणि कालचे रेकॉर्डिंग तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला त्याने तो ते खूप मूड मध्ये आले म्हणजे लय उडे हाणते धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट रस्त्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्टॉरंटला हे सगळं शिजिलेलं आहे ही सत्य आणि हे उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून राहावा अजित दादानी, दादानी खोडा घालू नाही अजितदादानी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असेल मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री नाही असं म्हणलं ना तर मग लग होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवतो आता मग होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतो चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नार्कोटेस्ट सगळ्यात मोठी आहे का ती काय मोठं असेल तर ते पण या प्रकरणात जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता काय नेमकं थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलंच न ते कोणी मी आणि ते सांगत होऊन मी भाकरी करायला होता आमतीच आमचाच फेस पाडला भाकरी करू करू पण पैशा घालित <laughs> आता जे आमच्या जवळच आता सगळे दुनिया बघतात यातलं यातला एक बी माणूस इथला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्यांनी बघितलं राहत तिथं आम्ही आमचं थापित होत आम्ही आमचं खातो याला ठवायला पैसे कोणाच होत्या तुला हे बघा विनोदच भाग नाही बाई ह्या लय मोठं षडयंत्र ह्या टोकाला धन्य जायलाच नकोच ह्या टोकाला न जायला बाई ठीक आहे विरोध करणं चालू राहतं चालू राहतं तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपा आहे आता अर भाया, अर भाया मी एवढं सोपं आहे गाड्यात काय सांगवतो माझो बिगर नंबरचीच गाडी आहे तीच देतो तुम्ही नसता मग गोळ्या घाला धंदे तू आता अरे बाया बायात औषध घालते ना काय कच्चे पाठिले तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दीला लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही याच्यात म्हणून त्याने हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावं हिंमत नाही मराठ्यांना कोणाच हलवायची असे बयाचे चाळी करू शकतात एवढा मोठा कट शिजला गेला पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत यांनी तुमच्याशी संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय काय कारवाईच्या अनुषंगाने नाही सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले तसं काय झालं तुम्हाला माहिती नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी येणी अलिबाबांनी सांगितलं अलिबाबा नाही आले झाडावर बसू तेच झाड तुडित आणि फांदेऊन पडू त्याच फांदे पडू तीच फांदी यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला टेस्ट करायची मी तयारी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात मागास सरकार नेण्याचं तुम्हाला मग मी अडचणीत तांना तुम्ही खऱ्याचं खोट खोट्याचं खरं करायचं ते ना तेव्हा म्हणतो ना टेस्ट करायची तर हो द्या मायामुळं सगळे सगळं तर बाहेर येईन त्याचं कोणाकोणाचं काय केलं महादेव मुंडेला काय केलं त्या बाप्पू आंधळेला काय केलं त्या ते गीतेंना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालीर असल्या हे तरी लोकांना माहिती होईल अरे ते वंजाराला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण आणि आता त्यांना रस्ते रुतरी रास्त रोप करा काम करा म्हणजे गरीबाला तुला गरीब टोला टोली लिहून द्यायची वेळ आणि पाप तू करी जाय आता आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नारकोट चल मी चल घालून तिथं काय नाळ्या घालत दोन दोन अडीच अडीच चल तू इकडे चल मशीन जाऊन हाक तिथं पण चल पाटील कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला तपास यंत्रणा कामाला लागलेले आहे ला। गेल्या दोन वर्षापासून बीडमध्ये सामाजिक असत आहे सामाजिक दरित्स आहे बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील आले तुम्ही मोठे बंधू म्हणे काय सामाजिक आव्हान कराल की हे कुठेतरी सलोखा निघालं पाहिजे सर्व पूर्वी सगळे एकत्र सगळे एकत्रिंपतले पाहिजे तुमचा सल्ला मौलिक सल्ला हवा आहे महाराज मला दादा एक सांगा मी चांगल्या चांगल्याचं ऐकत नाही पण तुमचं ऐकतो मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा माणूस बनून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही बहीण भावाचा म्हणजे आज खरं सांगलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला आपण निरोप सुद्धा पाठवली हो होती ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विना भाषण भासण करते माझ्या विरोधात बोलतात काय पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं चौथेंदे पुन्हा बोलले पुन्हा त्यांनाच पाठवलं म्हटलं थांबवा बरं का एकदा जर मी भिडलो तर तुम्हाला वाटतं पंचवीस वर्षाची झालं मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी शेरीष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो इथं सुरू आहे त्यांना त्या यावलेला काय गरज होती का नाही इथल्या बीड बद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर करायला मला बोलावं लागेल ना संतोष भाई याचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा बा दा इथं चुकला नाही तुमच्या शब्दावर मी म्हणतो मी मोठ्या मोठेच नाही का जर चार पावलो नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाप केलं तुम्ही उठलं की मराठ्यावरच अन्याय करायचा मराठ्यांच्या नेत्यावर पण अन्याय ने करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्षात राहते कुठं राहते म्हणून ते दबतेत पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार शंभर टक्के राहणार पाटील आता योगेश मात्र महाराष्ट्रामध्ये एक विदारक परिस्थिती अशी कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्याला मिळत नाही तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राला काय आव्हान करा हा दुजाभाऊ झाला पाहिजे का नाही विद्यार्थी त्याचं खरं कारण सांगतो वंजारी समाजात येणे दोन भाग केले याच्याबद्दल बोलतोय मी तिच्याबद्दल नाही याने दोन भाग आहेत गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावले पूर्वी मोठ्या मुंडे साहेबाच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पोरं गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटर मध्ये हे साथ देणार तुम्ही चुकी झालं चूक म्हणा ना आमच्या चुक आठलं तर आम्ही चुक म्हणतो नाही उठत आजी नाही उठत एखाद्या मराठीच्या माणसानं त्यांनी त्याच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं का म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागं उभा राहता काही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येतानी वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शाळेत येणार येता जातानी कट आणणार काहीतरी उग्रड भाषेत बोलणार लोक किती दिवस करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना तेव म्हणजे तो ते, असल्या चुकीच त्याला बळ देतो म्हणून हे भोवायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आवाहन केलं ना समजा त्या काय ना पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला कसं ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोरून हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके उघडत नाहीये परंतु या पोरांना अशा सवय लागल्यात हे पाठबळ देतो आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी सांगतो आम्ही बघितल्या लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली उसतोडायची पट्टा पडूस तरी हो मागे येत नव्हतं इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उच्चल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापशेत एवढी इज्जत कमावलेली हो पण जसा ह्यो प्रवाहात आला यो शकचिल्ली जसा प्रवाहात आला याने काय केलं बुडायचे तुला पैसे बुडे हो, मी आहे तू त्यांना फुकट पैसे वापरले ला भेटायला लागले सवय लागले फुकटाची असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू याने ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाताच आहे आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे खरंय ते करावं असं वाटत खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही हातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही मग तुमची कधी बुद्धी ठेपायला ना की खरंय कसं एकदा चेक करा म्हणा सिद्ध तुम्ही मी जायचे पुढे सिद्ध होतो त्याला होत जाचे पुढे सिद्ध तू चुकीच आहे का नाही मी चुकीच आहे का नाही चलणार पटेस्ट काय लपायची गरज आहे कशामुळं गोरगरी बोंजार्याचा वापर करायचा गोरगरी ओबीसी हा आता ओबीसी ओबीसी घेतला तू पाप करणार जे काय होयचं ना दूध का हो दूध ला किती सोपं आहे धन्यवाद पाटील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे त्याला पार डोनाल्ड ट्रम्प नेलं तरी मला काय गरज पाठवायचं अजित दादाने त्याला पाठवायचं पांगरून घालायचं नाही दोन हजार ला वाईट घरी मी एकदा बोललो ना मी पण लय खोनशी आहे अजित दादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात चुकीली दादा जर तुमच्या असं घातपात त्याला गप्बसांगा तुम्ही गप्पा असणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव मुंडेच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भाई चा सुद्धा तेच झालं बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजले का दोन हजार एकोणतीस ला स्वच्छता पी कारण तुम्ही दोन हजार आता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल झाले ते ना मला ते बोलायला लावू नका दादा मी मिळा पुढे बोल <laughs> तुमची किती तोंडाचा पाणी पळाल होत मी बोल ना दादा मी

असं मला वाटलं होतं आता काय डायरेक्ट धाड लगेच बोल असं म्हणले एव आ शेदन फोसेदन गोळ्यां गोळ्यां कोण खेळत बसलं कशाला ती बी तसे दिसत होतं चजमिनी तिची अरे ढेंग ढून सासन संदर्चा का असं सांगत आहे बडे ढटड्या आमला वाटतं तसं असं ते तर गोळ्यां लेंड्यान घेऊन पळत शेळ्याचे आम्हाला आमला येऊ दम इतक खरकट आहे म्हणून अरे असले ताळे शोभत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं ठीक आहे आमका तमका ठीक आहे तो यासारखेने पुढे गोळ्याचा काय जेवणातून वीज बाधा करा मग मारा गाडी अंगावर घाला आता गाडी अंगोर घातल्यावर माझ्या सगळं पन्नास गाड्या असतात <laughs> पन्नास गाड्या असतात मायास त्याने मग अंगोर गाडी घातल्यावर त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जात्या <laughs> त्याच्या किती जात्या तो हे मारायला भेटणे तू लोटतो आमच्या भेटणे आमच्या सुद्धा एवढे तापलेत पण मी जोडत शांत राहत सगळ्यांनी शांत राहा थिर नाही करायचं राजे हे आजी सुद्धा ध्यानात ठेवायचं त्याच्या सहित त्याला आजी दादा मधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्याला आजी दादा लवकर चौकशीला पाठवा त्याला करायला सांगा